मुळेगाव तांड्यावर धाड, दारूच्या केले भट्ट्या उद्ध्वस्त. सोलापूर ग्रामीण पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मुळेगाव तांडा, तालुका दक्षिण सोलापूर येथील तीन अवैध हातभट्टी दारूच्या भट्ट्या उद्ध्वस्त करून तीन गुन्हे दाखल करण्यात आले असून एकूण 14,600 लिटर गुळमिश्रित रसायन व साहित्य असे एकूण 6,18,400 रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगाने अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीण यांनी सोलापूर ग्रामीण जिल्ह्यामध्ये अवैध दारू निर्मिती भागात छापा मारून कारवाई करून हातभट्टी दारूची वाहतूक होणार नाही याकरिता कारवाई करण्याबाबत स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांना आदेशित केले होते. त्याप्रमाणे डिसेंबर 25, 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे वेगवेगळे चार पथके तयार करून स्वतः पोलीस निरीक्षक संजय जगताप यांचेसह स्थानिक गुन्हे शाखेकडील पथकांनी मुळेगाव तांडा येथील हातभट्टी दारू निर्मिती व विक्री होत असलेल्या ठिकाणांची माहिती काढून एकूण तीन अवैध हातभट्टी दारू निर्मितीच्या ठिकाणी छापे मारून हातभट्टी दारू तयार करण्याकरिता लागणारा गुळमिश्रित रसायन साठा असा एकूण 73 बॅरेलमधील 14,600 लिटर गुळमिश्रित रसायन साठा मिळून आल्याने जागीच नाश करून कारवाई करण्यात आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या कालावधीमध्ये अवैध दारू धंद्यावर कडक कारवाई करण्यात येणार असून वारंवार गुन्हे करणाऱ्या इसमाविरुद्ध कडक प्रतिबंधक कारवाई करण्यात येणार आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांचे नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर, नागनाथ खुणे, विजय शिंदे, भीमगोंडा पाटील यांचेसह एकूण 24 पोलीस अंमलदार यांनी सदरची कारवाई केली.